Sahil Dudre Nashik red costume, Bhagwat Kagne Nanded blue costume. चला दोन्ही मल्ल.
मान्य विजयभाऊ आवताडे, त्याचबरोबर दिनेशजी गुंड सर, प्राध्यापक आंतरराष्ट्रीय कुस्ती कुस्ती पंच, मेघराज आबा कटके, नवनाथ घुले, सुनील चौधरी, संभाजी निकाळजे अशी ही सर्व मान्यवर मंडळी या मान्यवर मंडळीच्या हस्ते या ठिकाणी भाऊंच्या हस्ते ही कुस्ती. भारत माता कुस्ती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष विजय भाऊ आवताडे, राजकारणाच्या फडातील एक नावाजलेले गाजलेले व्यक्तिमत्व, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष तथा माजी उपमहापौर मॅटवरती दाखल झालेले आहेत.
पुढची गोष्ट बाजूला रे जे सॉरी यश यश थोडा साईड लावू बाजूला. निमित शर्मा मुंबई उपनगर रेड कास्टूम चला आतमध्ये. पुढची गोष्टी घ्यायची. सतीश मुळे कोरशीट चेंज करा, पुढची गोष्टी घ्यायची. गौरव पाटील, गौरव पाटील कुठे? हातवर कर गौरव पाटील, गौरव पाटील हातवर कर.
फळी वस्ताद नाजिम वस्ताद, त्याचबरोबर
ब्लू कॉस्ट्युम गौरव कोण आहे? नेमिष कोण आहे? नेमिष शर्मा. हा नेमिष शर्मा आणि गौरव पाटील कोरशीट पाक मुडे कोरशीट चेंज केलं का?
नाजिम वस्ताद यांना विनंती करतो. त्याचबरोबर आमचे धाराशिवचे वस्ताद यांना सुद्धा विनंती करतो, कृपया आपला सन्मान स्वीकारा. अर्जुन आवताडे वस्ताद आणि नवनाथ आवताडे वस्ताद यांना विनंती करतो, कृपया आपण या ठिकाणी सुंदर जवळगे यांच्या ठिकाणी सन्मान करावा. धाराशिवचे वस्ताद सुंदर जवळगे फोटो.